नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज तुम्हाला मी मालपुवा करून दाखवणार आहे, तो पण पाकामधला. चला आपण साहित्य बघू आणि रेसिपीला सुरुवात करू. तर हे मालपुवा आपण गव्हाच्या पिठापासून बनवतोय. तर हे बघा, 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हा 1 कप माझा मेजरचा आहे ना, त्या कपाने मी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठलीही एका वाटीने तुम्ही घेऊ शकता आणि त्याच वाटीने आपल्याला, ह्याच कपाने आपल्याला 1 कप साखर लागणार आहे पाक बनवण्यासाठी. आणि इथं पाव कप मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जरी जाड रवा असला तरी मिक्सरवरनं फिरवून घेतला तरी चालेल. आणि इथं मी 2 चमचे पिठी साखर घेतले, वेलची पावडर, आणि इथं 2 चमचे प्रेस क्रीम घेतले अमूलची. तुम्ही जरी आपल्या दुधावरची क्रीम असते ना, ती जरी तुम्ही टाकली ना मलाई तरी पण चालू शकते. आणि इथं दूध घेतले. आता हे दूध आपल्याला जसं लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आता पहिलंच आपण आहे ना ह्याच्यामध्ये हा रवा टाकूया आणि ही साखर. तर हे सगळं आता आपण एकजीव करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आहे ना थोडं थोडं दूध, हे गरम केलेलं दूध आहे, थोडंसं कोमट आहे हे बघा. आता थोडं थोडं करून आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. दूध सगळं एकदाच नाही टाकायचं आपल्याला, थोडं थोडं करून टाकायचं आहे. आता हे बघा, हे इथं आपलं मिश्रण मी करून घेतलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ही प्रेस क्रीम घेतलेली आहे ना, ती टाकून घ्यायची आहे. प्रेस क्रीम नसली तरी पण दुधावरची मलाई असते ना आपल्या, ती टाकून घ्यायची, ती पण वापरली तरी चालेल. तर होती माझ्याकडे थोडी म्हणून मी टाकले, नाही तर काय प्रत्येकाच्याच घरी नसते ती. आपले दूध तर सर्वांच्याच घरी असतं. ती मलाई आपण ह्याच्यात टाकायची आणि वेलची पावडर टाकून घेतले. आता ह्याच्यामध्ये ना बडीशेप तुमच्याकडे जर असली तर तुम्ही ह्याच्यात बडीशेपचा पण वापर करू शकता, बडीशेपची पावडर. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला 15 मिनटं साईडला ठेवायचं. आता हे बघा, इथं मी पाव चमचा हळद टाकले, म्हणजे आपल्या मालपुव्याला कलर चांगला येईल. आणि हळद बोललं तर निसर्गिक आहे, आरोग्यासाठी पण चांगले आहे आणि आपलं मालपुवे पण पौष्टिकच आहेत. कारण कसं मी गव्हाच्या पिठाचं करून दाखवते तुम्हाला. तर चला, आपलं पीठ मुरतंय तिकडे, तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. आता इथं मी या कढईमध्ये पाक बनवणार आहे. आता ह्या कपाने आपण साखर घेतली होती ना, त्याच कपाने 1 कप पाणी घेतलेलं आहे मी, मोजून मी ग्लासमध्ये ठेवलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि साखर. आता हा पाक आपल्याला काय 1 तारी 2 तारी नाही करायचा, फक्त थोडासा चिकटपणा आला ना का आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता ही बघा, आपली साखर सगळी विरघळलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेते मी.
आता ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आता ही बघा चांगली खळखळून उकळी आलेली आहे आपल्या पाकाला. आपल्याला थोडासा चिकटपणा पाहिजे. ह्या बघा हा चिकटपणा पण आलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता आपले हे बेटर बघूया. तर हे बघा हे बरोबर आपलं आहे. हे एवढंच पाहिजे आपल्याला. 1 कप आपलं पीठ होतं आणि पाव कप रवा, त्याला हे 2 कप दूध लागलेलं आहे. तर बघूया आपलं तेल गरम झालंय काय. हे बघा तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आहे ना आपण ह्याला हलवायचं नाही, तो आपल्या आप वरती येणार. आणि गॅस आपल्याला जास्त फास्ट नाही ठेवायचा, मीडियम गॅसवरतीच हे तळून घ्यायचं. हा बघा कसा आलाय ना वरती. हे असंच आता आपल्याला करून घ्यायचं आहे. तो शेकते तोपर्यंत मी दुसरं टाकून घेते. तर हा आपण पलटी करून घेऊया. आता हा बघा हा पण आपला मालपुवा फुगून असा वरती आलाय, आपण पलटी करून घेऊया. मस्त भाजून असा तळून आपल्याला हे काढायचे. आता हे बघा हे आपले दोन्ही मालपुवे तळून झालेत, ह्या कसे फुगलेत पण. आता हे आपण काढून घेऊ आणि असंच गरमच आपण पाकामध्ये टाकूया. आता हे आपण लगेच असं पलटी करून घेऊया. आता असेच आपण सगळे मालपुवे अशा प्रकारे बनवून घेऊया. तर हे बघा इथं आपले गव्हाच्या पिठाचे मालपुवे बनवून तयार झालेले आहेत. या तुम्ही पण खायला. मस्त असं रसरशीत मी गव्हाच्या पिठाचे मालपुवे करून दाखवलेत. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.